NASHIKच्या निफाड तालुक्यामध्ये धुमाकूळ घालणारा नरभक्षक बिबट्या पहाटेच्या सुमारास देवगाव या ठिकाणी वनविभागाच्या पिंजऱ्यामध्ये कैद झालाय. दरम्यान या बिबट्याला वनविभागानं रेस्क्यू करून घेऊन जाऊ नये, त्याला जागेवरच ठार करावं या मागणीसाठी ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केलं. विद्यार्थ्यांनी वनविभाग आणि पोलिसांना घेराव घालून वनविभागाचा पिंजरा देखील अडवून ठेवलेला असून जोपर्यंत बिबट्या ठार मारत नाही तोपर्यंत एकही विद्यार्थी शाळेत जाणार नाही असा पवित्रा या आंदोलकांनी घेतला आहे.
आज देवगावमध्ये बिबट्या पकडला गेला आणि इथे जवळच आमची शाळा देखील आहेत आणि आज मुलांमध्ये खूप भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सकाळी जेव्हा शाळेत जाताना भरपूर मुलांनाही तो बिबट्या दिसला. तर प्रशासनाकडे हीच मागणी आहे की या बिबट्याचा जो बंदोबस्त आहे तर तो लवकरात लवकर केला पाहिजे, कारण नाहीतर मग जे आम्ही मुलं आहोत तर आम्ही शाळा.
बिबट्या जो पकडलाय आता सर्व पार्श्वभूमी तर सगळ्यांनी सांगितली आहे, परंतु बिबट्या पकडून प्रश्न सुटत नाही. तर बिबट्या इथून पकडले जातात आणि वीस पंचवीस किलोमीटर सोडले जातात आणि ते परत मानवी वस्त्याकडे जातात, तिथं पण माणसंच राहतात. तर हा प्रश्न बिबट्या त्यांना ट्रॅप करून सुटणार नाहीये. यांचे कुठंतरी यांना मारलं पाहिजे. आणि जे प्राणी मित्र यांना खूप कळवळा येतो दिल्ली मुंबईत बसून की प्राणी मारू नका, तर लक्षात तुम्ही इथे एकदा आमच्या वावरात या, आमच्या शेतात या, मग तुम्हाला कळेल आम्ही काय दहशतीखाली जगतोय. आणि जर या ज्याला जर ठार मारलं नाही आणि हे ही संख्या वाढत जाणार आहे. आणि यानंतर एक स्पष्ट इशारा या सरकारला आम्ही देतो की जे नेपाळमध्ये घडलं त्याची पुनरावृत्ती या बिबट्याच्या निमित्ताने या महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही, सरकार उठल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे, आसमानी संकटाने तो पिसलेला आहे आणि वरतून बिबट्याचा एक नवीन संघर्ष, हा कॉन्फ्लिक्ट बिबट्या मानव जो तयार झालाय, याचा जर संपायचा असेल तर बिबट्याना जागी ठार मारा, अशी आमची या ठिकाणी पोटतिडकीनं मागणी आहे.
शांत बसा रे.
देवगावमध्ये आज बिबट्या पकडला गेलेला आहे. असे आठ नऊ बिबटे इथे आहेत. आमची मागणी अशी आहे की ह्या सर्वे करून हे बिबटे सगळे पकडले जावेत आणि यांना ठार मारण्यात यावं, कारण आता मनुष्यबळाला याची हानी व्हायला लागली आहे. कुठेतरी आम्हाला लहान मुलांना कोणीतरी पकडलेलं इथं आढळतंय, कुत्र्यांना तर जनावरांना तर पकडतातच आहे. त्यामुळे ही जी मॅन इटर जो होत चाललेला आहे बिबट्या, ह्या भागातले बिबटे, तर यांना तातडीने आपण पकडावं अशी मागणी आम्ही केली आणि जागेवर शूटआउटच्या ऑर्डरही देण्यात याव्या अशा आम्ही ऑर्डर्स त्यांना मागणी केलेली आहे. तर आमची आशा आहे की प्रशासन यामध्ये आम्हाला सहकार्य करेल.